तांबाटी गावात शिंदे गटाला धक्का, महेंद्र थोरवेंचा पराभव करण्यासाठी सज्ज, सुधाकर घारे यांचा हल्लाबोल. खालापूर तालुक्यातील तांबाटी गावात सुधाकर घारे यांनी दमदार प्रवेश केला आहे. घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत केतन मुंडे आणि असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. आपल्याला चिन्ह काय मिळणार अशी चर्चा सुरू आहे. आपण चिन्हाची नाही तर वरिष्ठांच्या आदेशाची वाट पाहत असून महेंद्र थोरवेंचा पराभव करण्यासाठी सज्ज असल्याचे घारेंनी यावेळी बोलताना सांगितले. कर्जत खालापूर मतदारसंघात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. उमेदवारी मिळवण्यासाठी संघर्ष सुरू असून शिंदे गट आणि अजित पवार गटात पक्ष प्रवेशाचा धडाका सुरू आहे. तांबाटी गावातील शिंदे गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी खालापूर मध्यवर्ती कार्यालयात सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केला. यावेळी बोलताना आपल्याला चिन्ह काय मिळणार अशी चर्चा सुरू आहे. आपण चिन्हाची नाही तर वरिष्ठांच्या आदेशाची वाट पाहत असून महेंद्र थोरवेंचा पराभव करण्यासाठी सज्ज असल्याचे घारेंनी यावेळी सांगितले.
आचारसंहिता पडते की उद्या आचारसंहिता पडते याची सर्वजण आपण वाट बघत आहेत. संतोष भाऊंनी सांगितलं का आपण चिन्हाची वाट बघतोय, पण मी संतोष भाऊ आपल्याला सांगेन, आपण सर्वजण एक मताचे आहे, एकजुटीने आपण सर्वजण काम करतोय. आपल्याला चिन्हाची गरज नाही, आपल्याला जो आदेश येईल त्या आदेशाचं आपल्याला सर्वांना पालन करायचं आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. कारण काम करत असताना या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने जी हुकुमशाही आहे, जो अन्याय अत्याचार आहे, तो लोकांना दडपशाही आहे, ती दडपशाही आपल्याला कुठेतरी थांबवायची आहे. त्या दडपशाहीला कुठेतरी आपल्याला आळा घालायचा आहे. अरे दादा, आपल्याला माहिती आहे, तुम्ही सुद्धा त्या ग्रामपंचायतीमध्ये काम करत असताना तुमच्यावर अनेक अन्याय झाले असतील. आपल्याला बऱ्याच पाच वर्ष आपण जो अन्याय सहन केलाय त्या अन्यायाला कुठेतरी आळा घालण्यासाठी आपल्याला सर्वांना संघटित व्हायचंय आणि संघर्ष करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं आहे, आपण सर्वांनी प्रथम शिकलं पाहिजे, मग संघटित झालं पाहिजे आणि मग संघर्ष केला पाहिजे. त्याच पद्धतीने आपण सर्वजण आदर्श संघर्ष करण्याच्या तयारीमध्ये आहोत आणि आपण सर्वजण या निवडणुकीसाठी संघर्ष करून आपल्याला ही निवडणूक आपल्या पक्षाची बाजू घेऊन आपल्याला ही निवडणूक, हा संघर्ष आपल्याला जिंकायचा आहे आणि आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या प्रत्येक माणसाला न्याय देण्याचं काम करायचं आहे. माझ्या महिला भगिनींना खऱ्या अर्थाने त्यांना त्यांचा सन्मान राखण्याचं काम करायचं आहे.
यावेळी केतन मुंढे, नरेश मुंडे, केदार मुंढे, निखिल मुंडे, मयूर मुंडे, कुणाल मुंडे, नितेश मामुणकर, मंगेश लाड, अरुण होला, नंदा मुंडे, आरती मुंडे, भावना मुंडे, पूनम दळवी, कल्याणी मुंडे, रुपाली मुंडे, आकांक्षा मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी स्नेहा मयूर मुंडे यांची खालापूर तालुका महिला राष्ट्रवादीच्या सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य ज्ञानेश्वर गायकवाड, तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, खालापूर शहर अध्यक्ष संतोष गुरव, महिला तालुका अध्यक्षा प्राची पाटील, महिला कार्याध्यक्षा संजीवनी पिंगळे, महिला उपाध्यक्षा साक्षी घोसाळकर, रोहिदास पिंगळे, सतीश घोडविंदे, अनंत हडप, रामदास हडप, अरुण पाटेकर, किरण मुंढे, तुषार मुंडे, शुभम सकपाळ यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.